नमस्कार रसिक श्रोते हो, Barshi Sancharमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघतो आहोत, अनुभवतो आहोत की जन्मापासून मृत्यूपर्यंत फक्त दोन अक्षरी शब्दाचा अर्थ शोधण्यातच आपलं जीवन सुरू होतं आणि संपूनही जातं. परंतु त्याचा शोध आणि बोध आपल्याला मनस्वी जाणवतो असा अनुभव खूप क्वचितच येतो. तो शब्द म्हणजे सुख. सुख आहे असं आहे की जे मृगजळासारखं आहे, गवसता गवसता हातातून पाऱ्यासारखं निसटून जातं आणि याची सरळ साधी व्याख्या प्रत्येकजण आपापल्या नजरेतून करत असतो. आपण ऐकत आहोत Sudha Murty, ज्या पद्मश्री विभूषित आहेत, पद्मश्री पुरस्काराने सन्मानित आहेत, त्यांचं आजीच्या पोतडीतल्या गोष्टी यातील अनुवाद लीना सोहनी यांनी केलेला आहे आणि त्यातल्या गोष्टी आपण ऐकतो आहोत. तर आज आपण याच अनुषंगानं व्यक्त झालेली आणि त्यांनी लिखित केलेली गोष्ट ऐकणार आहोत. गोष्टच गोष्टीचं शीर्षकच प्रश्नार्थक आहे. शीर्षक आहे सर्वात सुखी कोण? ऐकूयात. एक अमृत नावाचा राजा होता. त्याचं आपल्या प्रजेवर अतिशय प्रेम होतं. तो आपल्या राज्याची नीट देखभाल करत असे. त्याचा प्रधानसुद्धा अत्यंत सुस्वभावी, कर्तव्यदक्ष होता. त्याचं नाव चंदन. तो राजाला त्याच्या कामात निरलसपणे साथ देई. एक दिवस राजा अमृत आणि त्याचा प्रधान चंदन हे दोघंही राजप्रसादाच्या गच्चीमध्ये एरझाऱ्या घालत होते. वरच्या बाजूनं भोवतालचा रमणीय परिसर न्याहाळत होते. खूप दूरवरचं दृश्य त्यांना इतक्या उंचीवरून स्पष्ट दिसत होतं. दूर अंतरावर आठवड्याचा बाजार भरलेला होता. रंगीबेरंगी कपड्यातले लोक खरेदी करायला आले होते, तर कुणी आपला माल विकण्यासाठी मांडून बसले होते. बाजार मालानं खच्चून भरलेला होता आणि लोकांकडे तो माल विकत घेण्यासाठी भरपूर पैसे पण होते. गरीब लोक कुठेच दिसत नव्हते. राजाचा चेहरा समाधानानं भरून गेला. त्याच्या चेहऱ्यावर स्मितहास्य उमटलं. आपल्या प्रजेची संपन्नता आणि समृद्धी पाहून त्याचा ऊर अभिमानानं भरून गेला. कोणत्याही कर्तव्यदक्ष राजाप्रमाणेच आपल्या प्रजेच्या सुखातच त्याचं सुख सामावलेलं होतं. तो चंदनकडे वळून म्हणाला, माझी प्रजा बघ किती सुखी समाधानी आहे, पण मला त्यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधून या गोष्टीची खात्री करून घ्यायची आहे. तेव्हा उद्या समाजाच्या सर्व स्तरांमध्ये विविध क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या लोकांना माझ्या दरबारात बोलावून घे. त्यांचं कसं चाललंय हे मी स्वतः त्यांना विचारीन. राजाच्या अशा विचित्र मागण्यांची चंदनला सवयच होती. त्यामुळे त्यानं मान हलवून होकार दिला आणि त्याच्या हुकमाची अंमलबजावणी करण्यासाठी तत्काळ तिथून निघाला. दुसऱ्या दिवशी सकाळी मोठ्या आनंदात स्वतःशी गाणं गुणगुणत राजा दरबारात आला. तिथे असंख्य माणसं जमा झाली होती. ती सगळी त्याचीच वाट बघत होती. ते दृश्य पाहून तो अत्यंत प्रसन्न झाला. घसा साफ करून जरा मोठ्या आवाजात तो म्हणाला, आज मी तुम्हा सर्वांना खास इथे बोलावून घेतलं आहे, कारण मला तुम्हा सर्वांना एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे. तुमचा राजा या नात्यानं मला एक गोष्ट कळली पाहिजे, ती म्हणजे तुम्ही सर्वजण सुखी आहात ना?
तुमच्या सर्व गरजा व्यवस्थित भागतात ना? तुमच्या माहितीत एखादा असमाधानी माणूस आहे का? सर्व प्रजाजन एकमेकांकडे बघू लागले. सर्वांनी स्वतःशी जरा वेळ राजाच्या बोलण्यावर विचार केला आणि मग एक एक जण पुढे होऊन बोलू लागला. आपण किती सुखी, किती समाधानी आहोत हे प्रत्येकजण वर्णन करकरून सांगत होता. त्यांच्या स्वयंपाकघरात मुबलक अन्नधान्य होतं. त्यांचे उद्योगधंदे व्यवस्थित चालू होते. राजानं त्यांच्या सुरक्षिततेची अगदी व्यवस्थित काळजी घेतली होती. शेतकऱ्यांनी भरपूर धान्य पिकवलं होतं. नद्या, तळी दुथडी भरून वाहत होती. त्यात पुष्कळ मासे होते. कोणालाही याहून आणखी काय हवं हवं असतं? हे सगळं कानावर पडल्यावर राजा अधिकच प्रसन्न झाला. पण चंदन मात्र एक एक गोष्ट शांतपणे ऐकत उभा होता. त्याच्या कपाळावर थोड्या आठ्या आठ्यासुद्धा पडल्या होत्या. का बरं? काय झालं असावं? जरा वेळानं तो राजापाशी जाऊन त्याच्या कानात काहीतरी कुजबुजला. ते ऐकून राजा अमृतच्या चेहऱ्यावर आश्चर्य पसरलं. त्यानं भुवई उंचावली. चंदन हे काय बोलत होता? हे असं काही शक्यच नव्हतं. तो चेष्टा तर करत नव्हता ना? मग त्यानं चंदनच्या चेहऱ्याकडे नीट निरखून पाहिलं, पण ती चेष्टा नव्हती. चंदनचा चेहरा गंभीर होता. मग दरबारात जमा झालेल्या प्रजाजनांकडे वळून त्यानं एक मुलखावेगळी घोषणा केली. तुम्ही सर्वजण सुखी आणि समाधानी असल्याचं मला सांगत आहात, त्याबद्दल तर मला आनंद आहेच. पण मला हीच गोष्ट पडताळून पाहायची आहे. तेव्हा उद्या तुम्ही सर्व सुखी समाधानी लोकांनी शाही उद्यानात जमा व्हायचं आहे आणि माझी भेट घ्यायची आहे. पण माझी एक अट आहे. तुमच्यापैकी प्रत्येकानं शाही उद्यानाच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत शिरून उद्यानातून सरळ चालत मागच्या द्वारापाशी यायचं आहे. तिथे मी तुमची भेट घेईन. तुम्ही उद्यानात जेव्हा प्रवेश कराल तेव्हा तुमच्यापैकी प्रत्येकाला एक एक पोतं देण्यात येईल. त्यात तुम्ही या उद्यानातील तुम्हाला पाहिजे पाहिजे ती फळं फुलं जमा करा. हे ऐकताच जमलेल्या प्रजाजनांमध्ये आनंदाचं उत्साहाचं वातावरण पसरलं. उद्या खूपच गंमत येणार होती. राजाच्या शाही उद्यानात सामान्य नागरिकांना सहसा प्रवेश मिळत नसे. राजानं जगभरातून अत्यंत दुर्मिळ रोपं आणून तेथे लावली होती. अत्यंत चित्रविचित्र झाडाझुडपांनी ते उद्यान बहरलेलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी ठरलेल्या वेळी सर्व प्रजाजन उद्यानाच्या प्रवेशद्वारापाशी जमा झाले. थोड्याच वेळात रक्षकांनी उद्यानाचं भलं मोठं प्रवेशद्वार उघडून प्रत्येकाच्या हातात एक एक पोतं देऊन सर्वांना आत सोडलं. पुरुष, स्त्रिया आणि मुलं त्या उद्यानात मनमुराद विहार करू लागली. रसाळ सफरचंदांनी आणि आंब्यांनी वृक्ष लगडले होते. लोकांनी ते घाईघाईने तोडले. इतक्यात पलीकडच्या बाजूला लालबुंद दाण्यांनी भरलेलं डाळिंब त्यांच्या दृष्टीस पडली. शेजारीच द्राक्ष होती आणि सर्वत्र इतकी विविध रंगी फुलं होती, उमललेली होती. अशी फुलं त्यांनी फळं त्यांनी त्या याआधी कधीच पाहिलेली नव्हती. लोकांनी मनमुराद फळं फुलं जमा केली. त्यांच्या जवळची ती पोती भरून गेली. पण लोक बगीच्यातून जसजसे पुढे जाऊ लागले तसं तिथलं दृश्य बदललं. आता त्यांच्यासमोर आखीव रेखीव उद्यान नव्हतं. आता एखाद्या घनदाट रानात त्याचं रूपांतर झालं होतं. त्यांच्यासमोर जी झाडं होती त्यावर सोन्याची सफरचंद आणि चांदीचे आंबे लटकत होते. झाडांना हिऱ्यामाणकांची फुलं लागली होती. मग प्रत्येकानं आपापली फळाफुलांनी भरलेली पोती घाईघाईनं तिथेच रिकामी केली आणि ती या मौल्यवान फळाफुलांनी भरण्यास सुरुवात केली. आपल्या घरी आपल्या गरजेपेक्षा जास्तच गोष्टी उपलब्ध असून आपण तृप्त आहोत, समाधानी आहोत असं आपण आपल्या तोंडानं राजाला सांगितलं आहे हे सर्वजण आता पूर्णपणे विसरले होते. त्यांच्या मनातील तृप्तीची जागा आता लालसेनं, मोहानं घेतली होती. जास्तीत जास्त मौल्यवान गोष्टी आपण आपल्या पोत्यात कशा भरू शकू यासाठीच आता सर्वांनी प्रचंड धडपड चालू केली होती. जी मधुर रसाळ फळं त्यांनी घरी नेण्यासाठी पोत्यात भरून घेतली होती त्या फळांचा एक भला मोठा ढीग आता तिथे जमा झाला होता. ती पायदळी तुडवली जात होती. ती सडण्यासाठी तिथेच सोडून लोक मौल्यवान फुलं फळं जमा करण्याच्या मागे लागले होते. बघता बघता त्यांची पोती गच्च भरून गेली. मग सर्वजण ती घेऊन उद्यानाच्या मागच्या द्वारापाशी त्यांची वाट बघत असलेल्या राजाची भेट घेण्यासाठी निघाले. पण हे काय? रस्त्यात एक अतिशय प्रचंड वेगवान जलप्रवाह त्यांची वाट अडवून वाहत होता. आजूबाजूच्या खडकांमधून पाणी कोसळत होतं. तो जलप्रवाह फार रुंद नसला तरी त्याचा वेग भीतीदायक होता. लोकांना तो प्रवाह पार करून पलीकडे जाण्यासाठी नौकासुद्धा उपलब्ध नव्हत्या. म्हणजे त्यातून पोहत पोहत पलीकडे जाणं हा एकच मार्ग त्यांच्यापुढे होता. दुसरा काहीच पर्याय नव्हता. पण त्यांच्याजवळची पोती अत्यंत जड अशा सोन्या चांदीच्या हिऱ्या माणकांच्या फळाफुलांनी भरली होती. ती बरोबर घेऊन पोहत पलीकडे जाणं तर अशक्यच होतं. लोक त्या प्रवाहाच्या कडेला बराच वेळ डोकं खाजवत विचार करत उभे होते. मग त्यातला एक तरुण पुढे झाला. प्रत्येकाच्या मनात जो विचार घोळत होता तोच त्यानं कृतीत आणला. त्यानं आपल्या जवळचं भरलेलं पोतं मागे सोडलं आणि पाण्यात उतरून पोहत पोहत तो पलीकडच्या बाजूला जायला निघाला. हळूहळू इतर लोकसुद्धा तसंच करून त्याच्या मागोमाग निघाले. आपण आयुष्यभर सुखात लोळता येईल एवढी धनसंपत्ती त्या पोत्यात गोळा केली आणि आता तीच अशी मागे सोडून जावं लागतंय या कल्पनेनं दुःखी होऊन अनेक लोक रडू लागले. पण नाईलाज नाईलाजच होता. अखेर ते रिकाम्या हातानं पाण्यात उतरले. सर्वजण पाण्यानं चिंब भिजलेल्या अवस्थेत राजासमोर जाऊन उभे राहिले. ते दुःखी पण होते आणि चिडलेले सुद्धा होते.
ओल्या कपड्यांनिशी कसेबसे जड पावलांनी चालत सर्व प्रजाजन राजा अमृत आणि प्रधान चंदन यांच्या दिशेनं येत असताना ते दोघं त्यांच्याकडे निरखून पाहत होते. चंदनच्या चेहऱ्यावर कळत नकळत हलकसं स्मितहास्य उमटलं होतं. जेव्हा सर्वजण त्याच्यासमोर गोळा झाले तेव्हा तो त्यांना म्हणाला, काल मी जेव्हा तुम्हाला प्रश्न विचारला की तुम्ही तुमच्या आयुष्यात सुखी आहात का, तुमच्या वाट्याला जे काही आलेलं आहे त्यात समाधानी आहात का, तुम्हाला कसली कमतरता तर नाही ना, तेव्हा तुम्ही सर्वांनी अगदी एकमुखानं होकार दिला होता. आपल्याला आणखी काहीच नको असल्याचंही तुम्ही मला सांगितलं होतं. पण आज जेव्हा माझ्या उद्यानातून तुम्हाला मिळालेली धनदौलत मागे सोडून यावं लागलं तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर विषण्णतेची छाया पसरलेली मला स्पष्ट दिसते आहे. जर तुम्ही खरोखरच तृप्त आणि समाधानी होतात तर मग तुम्ही ती सोन्या चांदीची फळं फुलं गोळा केलीतच का? आणि आता तुम्हाला इतकं दुःख कशासाठी होतंय? त्याचं ते बोलणं ऐकून सर्वजण मानाखाली घालून उभे राहिले. त्यांना स्वतःच्या वागण्याची लाज वाटत होती हे उघड होतं. फक्त एकच तरुण मुलगा तेवढा अगदी शांत चेहऱ्यानं ताठ मानेनं उभा होता. ज्या मुलानं आपलं भरलेलं पोतं मागे ठेवून सर्वात आधी पाण्यात पाऊल टाकलं होतं तोच हा मुलगा होता. त्याचा चेहरा अगदी आनंदी दिसत होता. एवढ्या मोठ्या जनसमुदायातून त्याचा एकट्याचा तो हसरा उल्हासित चेहरा चंदननं बरोबर टिपला आणि त्याला त्यानं पुढे बोलावलं. तो त्या मुलाला म्हणाला, काय रे, अगदी अनपेक्षितपणे एवढी मोठी धनदौलत तुझ्या हाती पडली होती, ती सगळीच्या सगळी मागे सोडून निघून येताना तुला जराही दुःख नाही झालं? त्यावर तो तरुण मुलगा म्हणाला, पण मुळात मी सोन्या चांदीची हिऱ्या माणकांची फळं फुलं माझ्या पोत्यात जमा केलीच नव्हती. मी तर ताजी रसाळ फल फळं तोडून घेतली होती. वाटेत ती मी पोटभर खाऊन सुद्धा घेतली होती. जी काही थोडी उरली होती ती मी त्या पोत्यात भरून माझ्या लहान मुलीला नेण्यासाठी घेतली होती. ती घरी आहे, ही मधुर सफरचंद आणि हे रसाळ आंबे तिला नक्की आवडतील असं मला वाटलं, म्हणून मी ती घेतली. पण जेव्हा तो जलप्रवाह पार करण्यासाठी पोहून पलीकडे जाण्यावाचून दुसरा काही मार्ग नाही हे माझ्या लक्षात आलं तेव्हा ते पोतं मी तसंच ठेवून दिलं. ते ठेवताना मला मुळीसुद्धा दुःख झालं नाही. माझ्या मुलीला दुसऱ्या एखाद्या फळबागेतली रसाळ फळं चाखायला मिळतीलच. पण महाराजांनी आपल्या या इतक्या रम्य सुंदर उद्यानातून मनसोक्त विहार करण्याची संधी आम्हा सर्व प्रजाजनांना दिली याचाच मला खूप आनंद झाला. इथल्या नानाविध फळझाडांकडे, फुलझाडांकडे, पक्ष्यांकडे मला डोळे भरून पाहता आलं. हे इतकं नितांत रमणीय स्थळ आमच्या महाराजांनी इथं निर्माण केलं आहे. किती महान आहेत ते. मला आज या सौंदर्याचा आस्वाद घेण्याचं भाग्य मिळालं याचाच मला आनंद आहे.
अखेर राजा अमृतच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. चंदन त्याच्याकडे वळून म्हणाला, महाराज, केवळ पैसा अडका आणि अन्नधान्य मुबलक प्रमाणात मिळाल्यानं लोकांची हाव संपुष्टात येते असं नाही. ते खरोखर मनातून समाधानी आणि तृप्त असले पाहिजेत. म्हणजे हातात नव्यानं पैसा येवो अथवा जवळच्या धनसंपत्तीचा काही कारणानं ऱ्हास होवो, त्यांच्या मनोवृत्तीत त्यानं काहीच बदल घडत नाही. आणि हा धडा आपल्यापैकी प्रत्येकानंच शिकला पाहिजे, मग तो राजा असो की रंक. राजानं मान हलवली. त्याला चंदनचं म्हणणं पूर्णपणे पटलं होतं. तसंच ते सर्व प्रजाजनांनाही पटलं होतं. हा एक धडा ते कधीच विसरणार नव्हते. मीनू, तुला गोष्ट आवडली का? रघुनं विचारलं. हो, आवडली ना, मीनू मान हलवत म्हणाली. पण मला ना त्या राजापेक्षा त्याचा प्रधानच जास्त आवडला. खरं आहे तुझं मीनू, आजी म्हणाली. कधी कधी राजाला सुद्धा योग्य मार्ग दाखवण्यासाठी बुद्धिमान चाणाक्ष मंत्र्याची आवश्यकता असते. अकबर आणि बिरबल ही गोष्ट जोडी आठवा. नुसतं राजालाच कशाला, आपण बरोबर वागतो आहोत की चूक हे सांगायला आपल्याला सुद्धा कुणाची तरी आवश्यकता असते. मग ते आपले आई वडील असतील, आजी आजोबा असतील, गुरुजन असतील किंवा आपला सच्चा मित्र असेल. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण त्यांनी सांगितलेलं ऐकलं पाहिजे आणि गरज पडेल तेव्हा आपल्या वागण्यात बदल केला पाहिजे. रसिक हो, आजची गोष्ट कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. उद्या भेटूयात सुधाजींच्या नवीन गोष्टीसहित. तोपर्यंत धन्यवाद.